हाय, हॅलो, नमस्ते. मी सुजाता, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. आणि आज वार आहे सोमवार. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा आणि सुखाचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आणि आज प्लॅनचं शेड्यूल आहे, दुपारनंतरचं काम आहे प्लॅनचं. दूध काही आणलेलं नाही, खूप कंटाळा आला आहे म्हणून प्लॅन्टला. दुपारपासून पुढं ऑर्डर आपल्याला श्रीखंडची बनवायची आहे. नंतर मी पुढे तुम्हाला ब्लॉगमध्ये कंटिन्यू करेनच. आता चालला आहे माझा स्वयंपाक. सकाळी 10 वाजलेत. स्वयंपाकात बघा काय काय. वांग्यासाठी बघा मी ही अशी वांगी घेतलीत. काटेरी किती छान आहेत बघा वांगी. भरली वांगी बनवायची आहेत आपल्याला. आणि हा सगळा मसाला, ह्या मसाल्यात मी भाजलेलं शेंगदाणं, कोथिंबीर, लसूण आणि खोबरं असंही करून ठेवलं आहे मिश्रण सगळं मी. ही ह्या वांग्यात मी सगळं भरून घेणार आहे आणि भरली वांगी मी बनवणार आहे. फक्त हे जी करणार नाही मी, वाफवून करणार नाही, तेलातच फ्राय करणार आहे.
बापूला लागतं कालवण, काय करायचं?
वांगी मी अशी कट करून घेतल्यात बघा सगळी. आणि ह्यात आता मी हा मसाला भरणार आहे. त्याच्यात अगोदर मी थोडंसं तेल सोडून घेणार आहे. तेलातच आपल्याला ही सगळी बनवायची आहेत, पण थोडंसं तेल चिकट व्हायपुरतं घालून घेतलं.
गांडीत घालून गर्दी बिन दार दिली.
हा, सगळी वांगी बघा मी अशी भरून घेतलेत. आणि हा थोडा मसाला शिल्लक राहिला आहे, तो पण मी त्याच्यातच ॲड करणार आहे. इकडं मी तेल तापत ठेवले बघा कढईत आणि आता मी ह्याच्यात ही भरलेली सगळी वांगी ॲड करणार आहे. आमच्या इकडची लाईट गेली आता. थोडासा आता ह्याच्यात मी मसाला घालून घेणार आहे. आणि एक 15-20 मिनिटासाठी मी हे आता वाफवून घेणार आहे सगळं. बघूया आता कशी बनतात वांगी आपली. वांगी आपली तेलात थोडीशी फ्राय झाल्यात. आता मी ह्याच्यात थोडंसं पाणी ॲड करणार आहे. फक्त वाफवून घ्यायचं. आणि 15-20 मिनिटांच्यासाठी याच्यावरती मी झाकण झाकून ठेवणार आहे.
बारीक गॅसवर नुसतं शिजवून.
आणि गॅसची फ्लेम पूर्ण कमी करून याच्यावरती शिजवून घेणार आहे सगळं.
आपली वांगी 10 मिनटं झालेत बघा शिजत्यात आणि कशी शिजलेत बघा, खूप छान मऊ लुसलुशीत शिजलेत आणि किती टेम्पटिंग दिसतात बघा. असं अशा तऱ्हेनं आपलं भरलं वांगं बनवून तयार आहे. तर मी गॅस बंद करणार आहे हा, कारण हा शिजलेत सगळी वांगी. किती छान आणि मस्त दिसतात बघा एकदम. आणि याच्याबरोबर आता बाजरीची भाकरी बनवायची आपल्याला खायला. आपलं तेलातलं मसाला वांगा बनवून तयार आहे. आणि आता लास्टला बघा भरपूर सारी हिरवीगार कोथिंबीर याच्यावरती आपण टाकून घ्यायची खूप सारी. आणि खाण्यासाठी आपल्याला हे रेडी आहे बघा वांगं. माझी आजची वांग्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. खूप छान आणि खूप टेम्पटिंग दिसते बघा ही वांगं, मस्त एकदम. दुपारचे 12:30 वाजलेत आणि आजचा जेवणाचा मेनू आपण बनवल्यासारखं भरलं वांगं, ताक, भाकरी आणि भात. या सगळेजण जेवायला.